बाजूला घे. तू शानपणा करू नको. बाजूला घे गाडी. बाजूला घे. दुसरी गाडी आहे का हे? मला शानपण करू नको. कुणाला फोन लावतो? लाव, डीवायसी सांगा. समोर घे. याचा मास्क दाखवून घ्या असं नाम लोकांचा. उधर गाडी, ही गाडी घ्या. उधरची कारवाई करा. चला, कारवाई करा. घेऊन चला, ह्याला पण घेऊन चला. ए! कारवाई सुरू आहे. विशेषतः बुलेटवरती जे मोठे आवाज करून फटाके फोडणारे प्रकार चालतात त्याच्यावरती कारवाई केली जाईल. त्यांचे सायलेन्सर काढले जातील, त्यांना फाईन लावलं जाईल. त्याचबरोबर फॅन्सी नंबर प्लेट जे आहेत, वेगवेगळ्या प्रकारची नावं त्याच्यावरती लिहिली जातात, नंबर प्लेट नसते. पुढे त्या वाहनांकडून गुन्हा झाला तर त्याच्याबद्दल तपास करणं आम्हाला अवघड जातं. त्याच्याबद्दल फॅन्सी नंबर प्लेटवरती पण कारवाई सुरू आहे. त्याचप्रकारे एकाच गाडीवर तीन तीन नाही तर कधी कधी चार चार लोक पण आम्हाला दिसतात, तर त्यांच्यावरती कारवाई सुरू आहे. विदाऊट लायसन्स जाणाऱ्यावरती पण कारवाई सुरू आहे. आणि बरीच लहान मुलं आहेत ज्यांचं वय अठरापेक्षा कमी आहे, त्यांच्याकडे सुद्धा पालक गाडी देतात. मी पालकांना विनंती करतो की अशी गाडी देऊ नका, त्याच्याबद्दल पाच हजार रुपयाचा दंड तुम्हाला लागला जाऊ शकतो. त्याचबरोबर दुसरी एक पालकांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलांना शाळेला पाठवता एका रिक्षेतून, एका रिक्षामध्ये आम्हाला बारा बारा तेरा तेरा लोकं आढळलेली आहेत. लहान लहान मुलं कोंबून कोंबून गाडीत भरली जातात. हे त्या लहान मुलांसाठी योग्य नाही. पालकांनी त्याची काळजी घ्यावी. त्या वाहनांवरती आम्ही कारवाई करत आहोत. याच प्रकारे लायसन नो पार्किंगमध्ये गाडी लावणं असो किंवा ओव्हरलोडिंगचं गा-, गाडी लावणं असो, अशा कारवाई आम्ही करत आहोत. तर धुळेकरांना एक विनंती आहे, तुम्ही सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. धुळेला वाहतुकीची शिस्त आपण लावूया.